जाता जाता एवढंच बोलीन इथं मी, विशेषतः प्रशासनाला, टी व्ही मीडियावाल्यांनी मी आत्ता जे बोलतोय त्याच्याकडं चांगलं रेकॉर्डिंग करा आणि भारताच्या निवडणूक आयुक्ताकडे ते गेलं पाहिजे, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवाकडे गेलं पाहिजे, महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाच्या आयुक्ताकडे गेलं पाहिजे, पोलीस महासंचालकाकडे गेलं पाहिजे. लोकसभा इलेक्शन बघितलं, विधानसभा इलेक्शन बघितलं मी, सगळीजण तुम्ही एवढी टेन्शनमध्ये, इकडं असं होतंय, इकडं दबाव होतोय, ह्यांची तर स्वतःहून डेअरिंग नाही मैदानात उतरायची. परंतु महसूल आणि पोलीस प्रशासनाचा पुरेपूर उपयोग घ्यायचा. हा लोकशाहीचा उत्सव आहे विधानसभा इलेक्शन, लोकशाही मार्गाने होऊ द्या. मगाशी म्हसवडमध्ये मी गेलो होतो, म्हसवडमध्ये मला कार्यकर्त्यांनी सांगितलं, मिथुन लोखंडे नावाचा आपला सक्रिय कार्यकर्ता आहे, भरपूर पळतोय, काम करतोय पक्षासाठी, घरोघरी जाऊन मतं मागतोय, म्हणून डीवायएसपी ऐका मी काय बोलतो ते, त्याच्या घरी काल चाळीस पोलीस घेऊन धाड मारली रात्री बारा वाजता. पोलिसांच्या माध्यमातून दहशत माजवताय तुम्ही सर्वसामान्य जनतेवर, मतदारांवर, चालणार नाही. काल बिदालमध्ये आपल्या एका कार्यकर्त्याला मारहाण झाली, अठ्ठेचाळीस तास लागले तुम्हाला गुन्हा दाखल करायला. तुम्ही इथल्या जनतेचे नोकर आहात एवढं लक्षात ठेवा, कुणाचे खाजगी नोकर नाही आहे तुम्ही. आणि या इलेक्शनमध्ये जर हे थांबलं नाही तर इथं जेवढी जनता बसली ना, या अख्खे कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसवर घेऊन येईल, एवढं लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस मात्र तुम्ही उत्तर द्यायचं काय गुन्हे केलेले आहेत ते सगळे. लोकशाही मार्गाने लढू द्या ना, विकास केलाय तर इमानदारीने जाऊन मतं मागा. साहेबांवर टीका कशाला करत बसताय? तुमची योग्यता तर आहे का साहेबांवर टीका करायची? जवळ तर पोचताय का आसपास? मोठ्या माणसावर टीका केली म्हणजे आपण लय भारी झालो असं असतंय का? संस्कार लागतात त्याला. संस्कार चांगले असेल तर आपण जर प्रचंड प्रमाणात काम केलं असेल, पंधरा वर्ष जर आपण इथं प्रतिनिधित्व केलं असेल, लोकांच्या मनासारखं केलं असेल, तर कुणाला शिव्या द्यायची सुद्धा गरज नाही. काम बोलतं काम.